एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवते का, कशासाठी, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच आला असेल, तर त्याचंच उत्तर देण्यासाठी मी आज इथे आलेले आहे. तर माझ्या हातामध्ये आहे हे स्वप्न प्रचिती याचं तिकीट आहे. हे हे तिकीट कसलं आहे तर स्वप्ना मॅम आणि प्राची मॅम यांची जी स्वप्न ही वर्षभरात त्यांनी जी पाहिली होती त्यांचं पूर्ती झालेली आहे आणि त्याच रिलेटेडमध्ये आपल्याला हा वर्षभराचा कार्यक्रम ॲवॉर्ड रिवॉर्डचा आणि महिलांचं मनोरंजन सगळ्या गोष्टींचं एकत्रितपणे ही पूर्ण हा जो कार्यक्रम होणार आहे तो वाशी या ठिकाणी एकोणतीस नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस चार वाजता. तर आम्ही सगळे चाललो आहोत आमच्या फॅमिली सकट स्वप्न प्रचिती या कार्यक्रमासाठी. तर मी माझं तिकीट आणि माझ्या फॅमिलीचं तिकीट देखील बुक केलेलं आहे. तुम्ही पण करा आणि लवकरच चला आणि तयारीला सुद्धा लागा. Thank you so much, bye. Everyone, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय आहे, तर रिसेंटलीच आपण मी आले होते आपल्या Freshnest Innovation Health Care Private Limited या कंपनीमध्ये, ज्या कंपनीमध्ये मी जॉईन झालेली आहे. तर हे आपलं ऑफिस आहे. हे ऑफिस आहे सेक्टर पाचमध्ये. जर ऐरोलीमध्ये कोण राहत असेल त्यांना हे माहिती असेल, चिंचवली गार्डन जे आहे त्याच्या अपोजमध्येच आहे आपलं ऑफिस आणि हे ऑफिस आहे. ठीक आहे, हा इकडचं ऑफिस आहे आपलं आणि इकडे मी तुम्हाला दाखवते आपला फ्रेशनेसचा लोगो. ठीक आहे, तर माय पॅशन माय विजन हा फ्रेशनेस कंपनीचं ऑफिस इथे आहे आणि ह्या मॅम आहेत आपल्या स्वप्ना मॅम आहेत, ज्या सी एम डी आहेत आपल्या या कंपनीच्या, ज्यांनी ही कंपनी सुरुवात केलेली आहे. गेल्या एकोणतीस तारखेला, म्हणजे आता एक वर्ष पूर्ण होणार आहे ह्या नोव्हेंबरमध्ये. तर त्याचा देखील ॲन्युअल फंक्शन असणार आहे, आपला वार्षिक प्रोग्राम असणार आहे. तर तो प्रोग्राम असणार आहे कुठल्या ठिकाणी, का आणि कशा प्रकारे होणार आहे, या सर्वांची एकत्रितरित्या आणि कशा प्रकारे आपण तो प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि कुठून कुठून सर्व फॅमिली मेंबर्स येणार आहेत, तर याची देखील मी थोडक्यात माहिती तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. तर हे ऑफिस तुम्ही बघितलं असेल तर इकडे सगळ्यांना प्रोडक्टसुद्धा आहेत. तर इकडे बघू शकता आपले सॅनिटरी नॅपकिन्स वगैरे आहेत, सगळ्या प्रकारचे सोप वगैरे आहेत, तर सगळे टॅबलेट्स वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते इथे आपल्या या इकडे मिळणार आहे. ॲलोवेरा जेल आहे, जे प्रोडक्ट्स मी थोड्या थोड्या दिवसांनी मी तुम्हाला सगळ्यांना ह्यांची माहिती देणार आहे कशी आणि कशा प्रकारे असणार आहे. तर तर हे ऑफिस आहे, या ऑफिसमध्ये आलेले आहे मी आणि मी घ्यायला आले माझं तिकीट. तर मी हे तिकीट घ्यायला आलेले आहे. तर हेच तिकीट आहे स्वप्न प्रचिती म्हणून. तर स्वप्न प्रचिती म्हणजे काय आहे, तर स्वप्ना मॅम आणि प्राची मॅम यांनी जी स्वप्न पाहिलेली होती की वुमनसाठी म्हणजे महिलांसाठी कशा प्रकारे आणि कसं त्यांनी स्वतःचं हे साम्राज्य निर्माण करावं किंवा घर बसल्या देखील मुलाबाळांना सांभाळून, घर सांभाळून कशा प्रकारे हा बिझनेस तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मला एक सांगायला आवडेल इथे की आत्ताच मला एका मॅडम.
ज्या आल्या होत्या त्यांना जो प्रॉब्लेम होता फायब्रॉइडचा, तर ते ब्लिडिंग त्यांचं जे जास्त जात होतं ते अत्यंत कमी याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्याने तो रिव्ह्यू देखील दिलेला होता. आणि आपलं सगळ्यात जास्त भारी प्रोडक्ट आणि छान प्रोडक्ट म्हणाल ना तर सगळ्यात मस्त म्हणजे मला ते पॅड्स आणि लायनर हे आवडतात. तर त्याचीच क्वांटिटी आणि क्वालिटी चांगली आहे. सगळ्या प्रोडक्ट सगळे भारी आहेत, बट सगळ्यांना आणि महिन्याच्या महिन्याला म्हणजे पिरियड्सवरती लागणारं जे आहे ते सगळ्यात भारी प्रोडक्ट म्हणजे हिरो प्रोडक्ट आपलं म्हणजे ते पॅड आहे. तर मी देखील वापरते आणि ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी देखील डी एम करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आणि हे तुम्हाला पाठवूनच देईन, तर तुम्ही पण त्वरा करा. आणि मी बोलत होते ती गोष्ट म्हणजे हे स्वप्न प्रचिती. तर हे स्वप्न जी पाहिलेली आहेत स्वप्ना मॅम आणि प्राची मॅम, तर ते एक वर्ष आपल्या ह्या कंपनीला झालेलं आहे, आपली फॅमिलीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर हा प्रोग्राम असणार आहे वाशी या ठिकाणी. तर वाशी या ठिकाणी आहे तो सॅटर्डेला म्हणजे शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ठीक चार वाजता, त्याच्या पुढे दहा वाजेपर्यंत आपल्याला टायमिंग आहे. त्याच्या त्याच्यामध्ये आहे साहित्य मंदिर सभागृह, प्लॉट नंबर सव्वीस, नियर सेक्रेड हार्ट हायस्कूलच्या बाजूला, नियर सेक्टर सहा, वाशी, नवी मुंबई, महाराष्ट्र. तर या ठिकाणी असणार आहे. आणि हेच तिकीट घेण्यासाठी मी खास आलेले आहे आपल्या ऑफिसमध्ये आणि कुरिअर देखील होतं माझं, तर ते देखील हे करण्यासाठी मी इकडे आलेली आहे. तर कुरिअर आपला आहे मनवेलपाडा विरार या ठिकाणी जाणारा आहे आणि कुरिअर सेंड करतात आपला सानिका मॅम, तर ते तयारीला लागलेले आहेत आणि आपण हे घ्यायला देखील आलेलो आहोत आणि ते कुरिअरचं देखील सांगायला आलेलो आहोत. तर हे दोन्ही कामं देखील माझी झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे सांगायचं होतं, हे शेअर करायचं होतं तुमच्या सर्वांच्या समवेत. तर तुम्ही देखील येऊ शकता, बघू शकता, हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्या वाशी या ठिकाणी होणार आहे. तर मी तर चालले, तुम्ही पण या. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते आणि सगळ्यात भारी म्हणजे पुन्हा एकदा आपल्या फ्रेशनेस टीमचे आभार मानते, ज्यांनी ही संधी आमच्या सर्व महिलांना उपस्थित आणि अवेलेबल करून दिल्याबद्दल स्वप्ना मॅमचे आभार मानते, प्राची मॅमचे आभार मानते. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. Bye, thank you. बघू शकता कुठला वडापाव आहे हा, चीज वडापाव आहे. तुम्ही कधी खाल्लायत का? पण मी आता खाणार आहे, याची टेस्ट घेणार आहे. तर thank you so much Usha ma'am, धन्यवाद. गप किती गरम आहे, जाऊ दे तिकडं, गरम आहे, इथेच ठेवा मग. हा बघा वडापाव किती छान आहे वडापाव. या खायला वडापाव, चीजवाला वडापाव मी तर पहिल्यांदाच खाते. तुम्ही खाल्ला असेल मला नाही माहिती, बट मी तर पहिल्यांदा खाते. या पोटात दुखू नका. वास तर खूप खमंग येते, खूप छान वाटतंय, सुंदर. आजचा दिवस ना खरंच खूप छान गेला. Thank you so much universe, thank you thank you thank you thank you thank you. म्हणजे कशी आहे? ठीक आहे, रोज आहे. ही बाहेरचं आहे ना, तो असू दे बाहेरचा वडापाव कधी या खायला.
तोंड वाजतंय माझं म्हणून मी शांतीचा मार्ग घेतलाय, नाही ते एव्हाना संपून गेला असता हा वडापाव. तो पण विचार करत असेल, ही बाई हातात घेऊन बसले, खाईल कधी? खाणार आहे मी त्याला. काय हां.